हो. दोन्ही शायरांच्या गळ्यागावचे राऊंड संपले.
संपले.
दोन्ही शायरांचे गळ्यागावचे राऊंड संपले आणि दुसऱ्या राऊंडला सुरुवात झालेली आहे.
झाली.
तर आमच्या जोडीला लाभलेले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम चॅम्पियन शाहीर, तिरंगी शाखेचे चमकते सितारे.
आहो. होय, होय.
तिरंगी शाखेचे चमकते सितारे शाहीर निशांतजी सुखदेवे यांच्याशी माझा दिवसचा सामना. माझे मायबाप हो, पहिल्या डावाची मानकरी मी होते.
हा.
गणाच्या माध्यमातून शाहीर साहेबांवरती सुंदरसा प्रश्न विचारला. What is the meaning of the स्वर्ग? शाहीर साहेब, म्हणजे स्वर्गाची व्याख्या काय आहे, म्हणजे त्याचा अर्थ काय आहे आणि स्वर्गाची व्याख्या काय आहे, स्वर्ग कशाला म्हणतात, स्वर्ग कशाला म्हणतात, इतिहासानुसार पाहिजे मला, मला त्या म्हणजे पुराणानुसार किंवा हिंदू धर्मानुसार नाही पाहिजे. तर शाहीर साहेब सांगतात काय, स्वतः स्वर्ग, स्वतः स्वर्जन, गर्ज होणे आणि गर्क म्हणजे स्वतः गर्क होणे म्हणजे स्वर्ग. स्वतः गर्क होणे म्हणजे स्वर्ग. बस झाला. हा, म्हणजे स्वतः जगणे, दुसऱ्याला जगवणे याला म्हणतात स्वर्ग. कोणत्या पुस्तकात लिहिलं आहे? कोणत्या इतिहासकाराने लिहून ठेवलं? दाखव बरं पुस्तक आपली. हा, तुम्ही स्वतः जगता, दुसऱ्याला जगवून राहिले का? इथे एवढे सारे लोक बसले आहेत, त्याला जगवून राहिले का तुम्ही? हा, म्हणजे स्वर्ग होते का शाहीर साहेब? म्हणजे स्वर्ग होते का? सांगा ना मला तुम्ही. वा रे वा, नाव मोठे आणि दर्शन खोटे. गाव जवळ आहे म्हणून थोडी हुशारकी नको मारायला पा. हा, गाव तुमचं होय, स्टेज माझा आहे होय म्हणलं सुरमाचा.
पुन्हा.
हा ना, गाव माझा आहे होय हा बघ, आणि हे गाव माझा होय.
आहो.
समजलं का? आम्हाला या ठिकाणी आमच्या गोर लोकेश दादानी आमंत्रित केलं का? असं तसं आमंत्रित केलं का?
हा.
हे असंच उत्तर प्रश्नाचं.
आ.
वा रे वा. लोहा काटा जाता है फौलाद के आरी से.
अरे वा वा.
लोहा काटा जाता है फौलाद के आरी से.
क्या बात है.
और कांच काटे जाते हैं हीरे के हिरकनी से. और बदला लिया जाता है पुरानी दुश्मनी से.
सही बात है.
बदला लिया जाता है पुरानी दुश्मनी से. और सवाल किए जाते हैं ज्ञान के धनी से. और क्या बात है शाहीर निशांत जी सुखदेवे, आपने तो मेरे सवाल का जवाब दिया बड़े परेशानी से. ओए निशान, निशांत जी सुखदेवा, समजते का तुले?
सुरमा म्हणत्यात म्हणे. गाव जवळ आहे म्हणून मचमच नाही करायचं, समजलं का तुले? हा, म्हणायचं आहे स्वर्ग म्हणजे म्हणते स्वतः जगणं दुसऱ्याला जगवणं. वा रे वा. नावा गावाचे पाटील सफेद कपडे खिसे खिसे खाली असंच राहिले का स्वर्ग म्हणजे? हा, पण शाहीर साहेबांनी सुद्धा माझ्या प्रश्नाची मांडणी केली.
केले.
प्रश्न असा, शाहीर साहेबांचं म्हणणं आहे जेव्हा नवरदेव नवरीमध्ये लग्न होते, नवरा आणि बायकोचं लग्न नाही होते आणि भांडण नाही होते, तर तो नवरा म्हणते म्हणते पत्नीला की मला तुझ्याकडून सोडचिठ्ठी पाहिजे, मला तुला सोडचिठ्ठी पाहिजे द्यायची आहे.
कसा? हा. होते. असं.
तर ती बायको त्या नवऱ्याला म्हणते हो ठीक आहे, मला खुशाल सोडचिठ्ठी पाहिजे, पण मी लग्नाची तुला वस्तू दिली होती, मी लग्नात तुला जी वस्तू दिली होती ती माझी वस्तू मला वापस कर आणि नंतर मी तुला सोडचिठ्ठी देते.
काय? कोण म्हणते?
अशी नवरी म्हणते, म्हणजे पत्नी म्हणते नवऱ्याला.
हा. हा.
तर ती बायको म्हणते नवऱ्याला की माझी वस्तू मला वापस कर. ती वस्तू कोणती? शाहीर साहेबाचं म्हणणं आहे.
हा.
तर शाहीर साहेब बघा, इथे बसलेले माझ्या सगळ्या माझ्या बहिणी ज्या बसल्या आहेत त्या माझ्या जातीच्या, आणि इकडे बसले हे माणसं हे आमच्या जातीचे होत भाऊ बंध. म्हणायचं आहे मला सांगा, जेव्हा नवरदेव नवरीचं लग्न होते, नवरी नवरदेवाच्या घरी जेव्हा लग्न जेव्हा जाते, नवरी तेव्हा कुवारी राहते का सौभाग्यवती राहते तुम्ही सांगा?
कुवारी.
बरोबर आहे. नवरी राहते कुवारी. शाहीर साहेब, नवरी कुवारी राहते तेव्हा ते सौभाग्यवती व्हायची राहते. जेव्हा त्याचं लग्न लागतं मंगलाष्टका होतात, जेव्हा तो नवरदेव त्या नवरीच्या भागामध्ये कुंकू भरतो त्याच्या बाद ती त्याची पत्नी बनते.
हो.
आणि जेव्हा त्या आधी ती कुमारिका असते आणि लग्न झाल्यावर तो माणूस म्हणते तुझ्यासोबत माझा झगडा झाला, मला तुझ्यासोबत सोडचिठ्ठी पाहिजे, सोडचिठ्ठी पाहिजे. तेव्हा ती बाई त्या माणसाला म्हणते अरे मी तुझ्या घरी कुमारिका म्हणून आली होती, मी लग्नामध्ये कुमारिका होती आणि जी माझी मी ज्या पद्धतीची माझ्या आई वडिलांच्या घरी होती तशीच मला आधीसारखी कुमारिका बनवून दे आणि नंतर मी तुझ्यासोबत सोडचिठ्ठी घेतो.
असं म्हणते?
हा, कारण ती सौभाग्य बनवून सोडचिठ्ठी कशाला घेईल?
नाही.
लेकरा बाळाची होऊन राहते ते, कोणी बिना लेकराचीच राहते बिचारी.
हा.
हा, तर ती म्हणते की मी सौभाग्य होऊन वती होऊन मला सोडचिठ्ठी घ्यायची नाही आहे, मला माझं जे कुमारिकेचं जीवन होतं ते दे आणि नंतर मी सोडचिठ्ठी घेते.
असं.
हे साई शाहीर साहेब, तर ती वस्तू कोणती वापस मागते? तर ती वस्तू आहे कुमारी, म्हणजे कुमारिका. हा, ती वापस दे आणि नंतर तू सोडचिठ्ठी घे. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, तंतोतंत उत्तर आहे म्हणलं. पण माझं का तेल लावत गेलं का निशाजी सुखदेवे?
हा.
स्वर्ग म्हणजे काय? स्वर्गाची व्याख्या सांगा इतिहासानुसार. का सांगितलं येण्या बरसाले फुलं.
हो हो.
आणि मला मला म्हणायचं आहे की या ठिकाणी आमचे लोभी दादा गोरगुडे यांनी आम्हाला आमंत्रित केलं, त्यांची सगळ्या टीमनी आणि या गावच्या वासियांनी, आणि त्यांच्यासाठी मी दोन लाईनी बोलते आहे की हमें जिसने बुलाया मेहरबानी है उसी की,
अरे वा,
हमें जिसने बुलाया मेहरबानी है उसी की, और करेंगे स्वागत तहे दिल से, ताली बजाएंगे उसी की.
क्या बात है.
टाळ्या वाजवा.
क्या बात है.
तुमचे हात का बांधले का सगळ्यांचे? अरे टाळ्या वाजवल्यानं माणसाचं घर्षण म्हणजे शरीर चांगलं राहते. या मंडळवाल्यांनी जर मेहनत घेतली नसती ना, आम्हाला इथं आमंत्रित केलं नसतं, तुम्ही रात्रभर इथे कार्यक्रम पाहिले असते का?
नाही.
आपल्या घरी जाऊन झोपले असते. ही सगळी पुण्य या माणसाची की ज्यांनी आम्हाला इथे मेहनतीला बिचारे रुपये रुपये जमा करून आम्हाला मेहनतीने इथे आणलं.
हो.
वाढवा मंडळवाल्यासाठी, आमच्यासाठी नाही, मंडळवाल्यासाठी.
वा.
हा, आमच्यासाठी नको वाजवा, काही लेनदेन नाही आम्हाला टाळ्याची, फक्त तुम्ही असंच पाहत राहा आमचा कार्यक्रम. म्हणून म्हणायचं आहे की हमें जिसने बुलाया मेहरबानी है उसी की, हमें जिसने बुलाया मेहरबानी है उसी की, और करेंगे स्वागत तहे दिल से, ताली बजाएंगे उसी की.
अरे वा वा. क्या बात है.
तो यहाँ मजमा जमा है पब्लिक का, यहाँ मजमा जमा है पब्लिक का, अजी तमन्ना करेंगे उसी की, और ये हमसे रहेंगे नाराज तो हमारी शायरी किस काम की, ये हमसे रहेंगे नाराज तो हमारी शायरी किस काम की.
पब्लिका.
अरे ना बकवास करने आए हम, ना करने आए हैं ताल का बेताल,
अरे वा,
ना बकवास करने आए हम, ना करने आए हैं ताल का बेताल.
क्या बात है.
तो इन भाई बहनों को खुशियों से कर देंगे माला माल.
बाय बाय.
तो वैसा है मैं तजुर्बा और फुल है कॉन्फिडेंस, वैसा है मैं तजुर्बा और फुल है कॉन्फिडेंस, अगर कलर जाएगा तो पैसे कर देंगे वापस.
कॉन्फिडन्स. ओहो.
हा, माझा छोटा बंधू महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध नक्कलकार, एक नंबर कमी वयात उपज नकलीचा बादशाह बनून गेलेला आहे. त्याचं नाव आहे शुभमदादा तिरपुडे, मुक्काम वग. माझ्या पारडी पारडी आमच्या शुभमदादा तिरपुडेकडनं आपल्या बहिणीला 100 रुपये सपोर्ट मिळालेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप खूप आभार आहे, धन्यवाद. म्हणून म्हणायचं आहे शाहीर निशांत सुखदेव आहे. अरे म्हणून माझं तुमच्यावरती गाणं काय म्हणते, नो कचकच नो बचपन.
ओहो.
समजलं काय? बगैर कुछ करने से आदमी अजीब नहीं होता, बगैर कुछ करने से आदमी अजीब नहीं होता, और विचारों से अगर सच्चा हो तो यतीम
नहीं. नहीं. नहीं होता.
शायरी ये जनजागृति की मशाल है, शायरी ये जनजागृति की मशाल है.
क्या बात है.
अपने मुंह से बड़ाई मारने से शायरी का काम नहीं होता, शायरी का काम नहीं होता, शायरी का काम नहीं होता.
मी म्हणल्यानं होत नाही.
नाही.
हा, मग मी म्हणतो निशाजी सुखदेव समजते का तुले? आणि सुरमा म्हणतात मले.
हा.
आता शाहीर पुढच्या फेरवर येतील ना, का म्हणतील माया गणपती हाल.
माय.
समजते का तुले? सुरमा म्हणतात मले ना, हा म्हणते माया गणपती हाले.
बापा बापा.
नहीं का? ठीक है, ठीक है. हम भी देखेंगे आगे आगे देखा होता है क्या? ये सिर्फ ट्रेलर है भाई, पिक्चर पूरा बाकी है, देख के जा पूरा पिक्चर.
हा.
शाहीर साहब, आणि म्हणून माझे पहिले आमचं गाणं काय म्हणते तुमच्या ते लक्ष देऊन ऐका.
दादा, मॉनिटर खोल यार, मॉनिटरमध्ये आवाज करू.
हो, बाबा, माझं गाणं काय म्हणते? ले गई दिल मेरा मनचली, ले गई दिल मेरा मनचली, खली वाली खली वाली खली वाली, आहा, खली वाली खली वाली खली वाली खली वाली खली वाली खली वाली.
ले गई दिल मेरा मनचली, ले गई दिल मेरा मनचली, खली बली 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 खली बली.
क्या बात है. ले गई दिल मेरा मनचली, ले गई दिल मेरा मनचली, मच गई खली वाली खली वाली, खली वाली खली वाली खली वाली खली वाली खली वाली खली वाली.
ले गई दिल मेरा मनचली, ले गई दिल मेरा मनचली, खली बली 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 खली बली.
लड़ाई लकड़ी से नहीं होती उसके लिए बम लगता है.
वा वा.
लोकेश भाऊ, लड़ाई लकड़ी से नहीं होती उसके लिए बम लगता है, और कुश्ती भी सस्ती नहीं होती उसके लिए हस्ती का दम लगता है.
हाँ. हम लगता है.
अरे उछलना हो तो उसके लिए जम लगता है, उछलना हो तो उसके लिए जम लगता है.
क्या बात है.
और शायरी करने के लिए, शायरी करने के लिए सीने में लंबा दम लगता है, सीने में लंबा दम लगता है, सीने में लंबा दम लगता है.
वै.
आणि म्हणून काय म्हणायचं आहे? हो, निशांत सुनते हुए सुनिएगा हमारा गाना क्या कहता है. मैं शायर हूँ मर्दाना, मेरा नीला है निशाना.
हाँ.
तुम भी तिरंगे के हो तो ये सुरमा भी नीले निशान वाली है.
वै.
मैं शायर हूँ मर्दाना, मेरा नीला है निशाना.
वाह वाह.
बोल तेरा क्या कहना क्या कहना, बोलो तेरा क्या कहना क्या कहना, बोल तेरा क्या कहना क्या कहना.
मैं शायर मर्दाना, मेरा नीला निशाना. मैं शायर मर्दाना, मेरा नीला निशाना. बोल तेरा क्या कहना क्या कहना, बोल तेरा क्या कहना क्या कहना, बोल तेरा क्या कहना क्या कहना.
मैं शायर हूँ मर्दाना, मेरा नीला है निशाना. मैं शायर हूँ मर्दाना, मेरा नीला है निशाना. बोल तेरा क्या कहना क्या कहना, बोल तेरा क्या कहना क्या कहना, बोल तेरा क्या कहना क्या कहना.
मैं शायर मर्दाना, मेरा नीला निशाना. मैं शायर मर्दाना, मेरा नीला निशाना. बोल तेरा क्या कहना क्या कहना, बोल तेरा क्या कहना क्या कहना, बोल तेरा क्या कहना क्या कहना.
हा, आमचे दादा लोकेश दादा गोरबोडे यांच्याकडून 200 रुपयाचा 500 रुपयाचा प्रमाण या गीतावरती आलेला आहे. आणि तसेच या गावचे सरपंच साहेब विजय भाऊ नाही, लोकेश बांडेगुचे दादा यांच्याकडून 500 रुपये सप्लिमेंट आणि विजय दादा गोरबोडे सरपंच साहेब यांच्याकडून सुद्धा 200 रुपये सप्लिमेंट आलेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप आभारी आहे. आणि